Kolhapur जिल्ह्यातील औद्योगिक वसाहतीमधील अपघात वाढलेत. कधी कामगारांच्या बेपर्वाईमुळं तर कधी संबंधित कंपनीनं सुरक्षेची साधनं दिली नसल्यानं जीवघेणे अपघात होत आहेत. काही उद्योग कारखान्यात सुरक्षेची पुरेशी खबरदारी घेतली जात नाही. कामगारांना जीवरक्षक सुरक्षा साधनं दिली जात नाहीत. त्यामुळे अपघात वाढत असून त्यातून दुर्दैवानं कामगारांचा मृत्यू होतोय. त्यामुळे जिल्हा प्रशासन, कामगार आयुक्तालय आणि पोलीस प्रशासन या प्रश्नाकडे लक्ष देणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. मागील आठवड्यात पट्टण कोडोली इथल्या राहुल कोळी याचा फॅब्रिकेशनचं काम करताना सुमारे चाळीस फूट उंचावरून पडून मृत्यू झाला. तर यापूर्वी काही कारखान्यात सुद्धा छोटे मोठे अपघात झालेत. अजूनही Kolhapur आतील अनेक कंपन्या आपल्या कामगारांसाठी आवश्यक जीवरक्षक साधनं पुरवत नाहीत हे वास्तव आहे. जोखमीचं काम करताना safety belt, helmet, hand gloves, shoes यासारखी सुरक्षेची साधनं कामगारांना देणं कायद्यानं बंधनकारक आहे. अगदी कंत्राटी कामगार असला तरी त्याच्या सुरक्षेची काळजी संबंधित कंत्राटदार आणि कंपनी या दोघांचीही असते. पण बऱ्याचदा कंत्राटी कामगारांबद्दल फारशी काळजी घेतली जात नाही. Kolhapur आत फाउंड्री, मशीन शॉप, सूतगिरणी यासह अनेक कारखाने आहेत. फाउंड्रीमध्ये लोखंड किंवा ॲल्युमिनियमचा तप्त रस तयार होतो. मशीन शॉपसह अन्य मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये अवजड मशिनरी असते. रोलरमध्ये हात अडकला, बॉयलरमध्ये जीव गुदमरला, शाफ्टमध्ये हात अडकला असे अनेक अपघात यापूर्वी झालेत. यातून काही जणांचा जीव गेलाय तर काही कामगार जायबंदी झालेत. त्यामुळं सुरक्षेची साधनं उपलब्ध करणं आणि कामगारांनी त्या साधनांचा वापर करणं आवश्यक आहे. काही वेळा कामगारांकडूनही सुरक्षेची साधनं वापरण्यास टाळाटाळ होते. पण एखादा अपघात झाल्यानंतर किंवा कुणाचा तरी जीव गेल्यानंतर चर्चा करून खापर फोडण्यापेक्षा प्रत्येक कारखान्यानं सुरक्षेचे उपाय करणं अत्यावश्यक आहे. बऱ्याचदा कामगार आयुक्त कार्यालयाकडून या प्रश्नी गांभीर्यानं लक्ष दिलं जात नाही. कामगार अधिकारी कारखान्यांना व्हिजिट करतात, ठरलेले घेऊन जातात आणि त्या कारखान्यातील सुरक्षेच्या साधनांकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळं जिल्हा प्रशासन आणि पोलीस यंत्रणेनंही या प्रश्नी लक्ष घालण्याची गरज आहे.